नमस्कार मित्रांनो, आज वारुंजीकरांचं मैदान आणि त्या वारुंजीकरांच्या मैदानात आज मी बैलाच्या खासियतमध्ये बघितलं मित्रांनो, गट पास अतिशय सुंदर झाला. सरदारनं मित्रांनो बघू शकता पायाला लागलं होतं तरी आज सरदार मालकासाठी पळाला, पण मालकानं रिक्षा घेतली. आज मित्रांनो बघू शकता त्या गुडघ्याला लागले, इथं खाली गुडघ्याला लागले तरी मित्रांनो आज सरदारनं मालकाचं मन जिंकलं आणि चौदाव्यामध्ये गट पास केला. नेमकं मालकाशी बोलून घ्या. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव गणेश पाटील, सुरुल.
दादा, कुठनं खरेदी केली होती?
हे आम्ही गावातच खरेदी केली.
गावातच.
हो.
मग कसं आज नियोजन केलं? आज आपल्या गावात गाडी पळवायची आहे
नियोजन म्हणजे एक महिन्यापूर्वी आम्ही खरेदी केली आणि पहिलंच मैदान केलं चार दिवसांनी. तिथं आम्हाला बैल पायरा कमी म्हणजे कच्चा मिळाला. त्यात हिंदकेसरी बैलाबरोबर गटाला घासाघास केली.
हिंदकेसरी.
हां, मग तिथं बैला गा गाडी आपण गटाला लागली असते त्या बैलाबरोबर, पण आपल्याला बैल पायरा मिळाला नाही चांगला त्या मैदानात. नंतर त्या मैदानातच परत लागलं बैलाला. त्यानंतर दहा पंधरा दिवस ठेवला जाग्यावर, बाहेर काढूया का नको हा विचार करत करत तरी रिस्क घेऊन काढला. मैदानावर नेल्यानंतर तिथं गटालाच ते रक्त व्हायला लागले आणि गट अडीच तीन टांग्यानं गट काढला, एकही थाप न पडता, हातात कासार राहून बाहेर न पडून पळून आणि उलट्या खांद्यावर पळून.
एक ना मित्रांनो मित्रांनो बघा, पायाला लागलं होतं तरी हातात बैल असून एवढं वासुरा गते मित्रांनो. किती महिन्याचा वासुरा आहे?
आत्ता हे नाही म्हटलं तरी वीस वीस महिन्याचं असेल, वीस एकवीस.
वीस महिन्याचा. मित्रांनो वीस ते एकवीस महिन्याचं वासुरा आणि एवढं स्पीड आहे मित्रांनो, खरोखर तुफानी स्पीड आहे. मालकांना हिंद केसरी बैलाला घासून पळणं म्हणजे चेष्टा नाही मित्रांनो. खरं म्हणजे ह्या बैलाच नाही काय होतं मित्रांनो, पहिरं भेटत चांगलं भेटत नाही. जेव्हा पहिरं आता मालक बोलले कच्चं पहिरं मिळतात, म्हणजे शो बैल असं उजेड देत नाहीत. का तर आजकाल मोठं मैदान पडलं की मोठं लगेच पहिरं जुळून जाते ती, त्यामुळे आपली बैल बारकी बैल काय उजेड देत नाही ती मित्रांनो. आणि आपलं काम आहे गोरगरिबांची आपण मुलाखत घेत असतो, आपलं काम आहे, आपलं काम आपण करत राहतोय. आज खरोखर आज बैलाला लागलं होतं तरी बैल आज तुफानी पळाला. आता कसं तुम्ही आज बैलाला पाहायला लागलं, तुम्ही कसं वेळ वाटलं की आज आपलं वासरू गट पास करेल आणि आज मैदान न्यायचा?
आता पहिलं ज्यावेळेस लागलेलं त्याच्यानंतर पंधरा दिवसानं मैदानात तिथं पण त्याची जखम ताजी झाली आणि त्याच्यामधून रक्त वाहत होतं. त्यानंतर त्याच्यावर एक चार पाच हजार रुपये आम्हाला खर्च आला. आम्ही इकडं तिकडं गोळा करून काही करून परिस्थिती नसताना बैलावर फोकस जास्त केला. आमच्या पोटाला आम्ही चिमटा काढतो पण ह्याला कमी पडून देत नाही. मग ह्याला एक वीस एकवीस दिवस जवळजवळ आरामावर ठेवला. अँटीबायोटिक तुमचे इंजेक्शन असो, गोळ्या असो, ते ट्रीटमेंट आम्ही केली. आणि त्यानंतर डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर काय करू द्या, तर डॉक्टर म्हटले पळवा तुम्ही, काही अडचण नाही, फक्त एवढंच की गट गटाला जर काही रक्त वगैरे वाहिलं तर नंतर पळवू नका. तर सध्या तरी काय त्याचं पायाला लागलेलं नाही, त्यामुळं बघूया आता पुढं.
खरोखर आज गट पास झाल्यावर काय आनंद झाला आज?
आनंद आता मी शब्दात पण सांगू शकत नाही, कारण तीन वर्ष झाले या क्षेत्रात आम्हाला एकदाही गटसुद्धा गावलेला नाही. पण वासराचं तिसरंच मैदान आहे, आदतमध्ये आम्ही पळवलं नाही, फक्त फेरं दिलं ते, फक्त फेरं मैदानावर काढलं नाही.
फक्त फेऱ्या दिल्या.
पहिल्याच मैदानात दुसऱ्याच्या त्यानं तुम्हाला सांगितलं पहिल्यांदाच मी की हिंदकेसरी बैलाला घासाघास केली. दुसऱ्या मैदानावर गट काढला, गुलालातल्या गाडी गटात होती तर ती एक दोन अडीच टांग्यानं गट निघाला. सेमीला गाडी पुढं चाललेली, मग ते ड्रायव्हरला जरा कळालं नाही की बाबा गाडी आपली पुढं चालली, मग त्यांनी शेफ्ट उचलली आणि त्याच्यात कडच्या गाडीनं मग तोंडावर मारलं तर मार.
मित्रांनो, तिसरं मैदान, तिसऱ्या मैदान आज गटपास एकदम सुंदर गटपास झाला आहे.
त्याच्यानंतर हे तिसरंच मैदान. हा,
त्यामुळे ह्याच्या जोडीचा बैल कोणता आहे,
त्याच्या जोडीचा हा शेजारचाच बैल.
काय नाव आहे त्याचं?
त्या बैलाचं नाव काय आहे? बैलाचं नाव सुंदर.
सुंदर. कसा पैरा जुळून आला, कसं काय तुम्ही गणित जुळून आलं?
पैरा जुळवून आला गावातल्या गावातच. इथं ह्या गावातला बैल आहे, ह्या गावात आमचे पाहुणे आहेत. त्या पाहुण्यांना म्हटलेलं की आम्हाला बैल बघा एखादा, आम्हाला पैरं मिळत नाहीत, कोणत्याही खांदी असू द्या, आमचा बाहेरनं तर बाहेरनं आणू, फक्त चांगला पळणारा बैल आतला असू द्या. मग त्यांनी आम्हाला दिलं.
मित्रांनो, खरोखर असल्या बैलाचं पैरं प्रत्येक गरीब मालकाला पैरं चांगलं भेटलं पाहिजे मित्रांनो. तो बैल उजेडात येत असतो. आणि आपलं एक काम आहे की आपण सगळ्यांनी मुलाखत घेऊन आपण सगळ्यांनी व्हायरल करत असतो. का तर बैल सगळे आपण आणत असतो, का तर बैल कोणाला कोणाला माहिती नसतं हा बैल कोणत्या गावचा आहे किंवा काय आहे. तुमचा ॲड्रेस सांगू शकता आणि बैल कोणत्या गावचा आहे ते सांगू शकता मला?
आमचा ॲड्रेस वाळवा तालुक्यातील सुरुलगाव, सांगली जिल्हा, वाळवा तालुका, सुरुलगाव.
सुरळगाव. तिथं तुमच्याकडे असतो सांभाळायला.
हो, आमच्या गावातच आम्ही स्वतःच हे मालक आहेत, आम्ही सहकारी आहे त्याचे.
आता मालकाकडे जाऊया. मालक कशी काळजी काय, कसं कसं तुम्ही वासरूला जपता, कसं म्हणजे कसं नियोजन असतं बैलाचं, किती दिवसात तुम्ही नियोजन करत असता?
नियोजन एक आठ दहा दिवसातनं करत असतोय मी काय.
आठ दहा दिवसाचा
आमच्या पण कामातून जमत नाही पण आणि पायऱ्याचा पण जरा प्रॉब्लेम येतो.
पायऱ्याचा
आत्ताच बैल आपण घेतलाय महिना दीड महिना झाला.
आत्ताच घेतला. काय खरेदी केली तेव्हा?
बैल आपण घेतला होता पंच्याहत्तर हजार रुपयाला.
पंच्याहत्तर हजार रुपयाला. म्हणजे जशी खरेदी केली तसे तुम्हाला ते यश मिळते, पण थोडाफार संघर्ष करावा लागतो.
हो हो.
असं नाही की
बैल घेण्यासाठी पण पंच्याहत्तर नव्हते, पण त्याच्यासाठी किती संघर्ष केलाय ते नाही सांगू शकत इथे तुम्हाला.
मित्र <laughs> आय बै
खूप संघर्ष केलाय. कशा पद्धतीने आम्ही पैसे दुसऱ्याकडून उचलून, आता ही बोलाय नको, पण व्याजानं सुद्धा घेतलेले आहेत आम्ही,
मित्रांनो संघर्ष हा करावा लागतोच. असं ना असं नाही मित्रांनो कुठला बैल घेतला आणि लगेच मला प्रत्येक गुलाल भेटलंय
ते पैसे अजून आम्ही फेडू शकलो नाही.
नाही.
असं होऊ शकत नाही. प्रत्येक बैल मालकाला संघर्ष करावा लागतोच, त्याशिवाय गुलाल भेटत नाही. आणि गुलालची गोष्ट म्हणजे गुलाल अंगावर पडलं तरी माणसाला रातभर झोप लागत नाही मालकाला, का तर आपल्या मालकानं गुलाल घेतलाय. हार असून जीव दहा हरलाय त्यातला एक ना एक दिवस गटपास करत असतो, कोणी खचून जायचं नाही. आज बैलाला एवढं लागून तीनदा रक्त येऊन बी बैलांना गटपास केलाय, त्यामुळे बैलाची कमतरता अजिबात नाहीये. आणि जेव्हा बैल खणखणीत होईल तेव्हा बैल कोणाला ऐकणार नाहीये मित्रांनो.
एवढं शंभर टक्के आहे.
एवढं शंभर टक्के मित्रांनो, का तर बैला धमक तशी आहे. बैला धमक असली तर बैल कोणालाच ऐकणार नाही, का तर बैलाला कुठलाही बैल घेऊन त्याला तो बैल घेऊन पळू शकतो. मोठ्या बैलाला किंवा वासराला एक अर्धा एक वासरू असतं तरी तो बैल घेऊन पळू शकतो. आता खरोखर तुमचा बैल आज तुम्हाला गुलाल भेटावा हेच मी एक इच्छा करतो की आज खरोखर तुम्ही माझं माझ्या चॅनलला दोन शब्द दिलं, आज
नाही काय, आम्ही गट निघाला, आम्ही समाधानी आहे बैलाकडे, आम्हाला काय
धन्यवाद दादा.
गट भेटलं.
प्रॉब्लेम नाही.
आणि आपलं चॅनल कोणतं दादा?
आज आपलं आम्ही DANGE चॅनल आणि खूप प्रसिद्ध चॅनल आहे आपलं, आणि आपल्या चॅनल सगळं गोरगरिबांचं
हां, धन्यवाद दादा. आजपर्यंत म्हणजे गरीबाचं असं एवढे मुलाखत घेणारे लय कमी भेटली, पण तुम्ही आम्ही इथं पोचायच्या आधी आमच्या आधी तुम्ही येऊन थांबला इथं,
ना ना आपलं नाही आज आपण कसं असतं सगळ्यांना हे करत असतो आपण.
हे बरं वाटलं. तुमच्या चॅनलला पण चॅनलचं पण धन्यवाद. आणि सर्वांना विनंती आहे की असं गरिबांना पण व्हॅल्यू देणारे जे चॅनल आहेत त्यांना पण सर्वांनी सपोर्ट करा. माझं वैयक्तिक मत.
मित्रांनो मित्रांनो आपण ल आज लय लोकांना माहिती आहे की आम्ही DANGE चॅनल की पुन्हा आपण कोणाकडे एक रुपया घेत नाही, का तर पैसे घेऊन आज तात्पुरतं पैसे हातात येतात, पण पैसे गेल्यावर घरी घेतात, दोन मिनटं पैसे हातात राहत नाही. म्हणजे नाव आपण कमवतोय गोरगरिबांचं हे आपल्याबद्दल कायम पाठीशी त्यांचं नाव राहणार. त्यांच्या आशीर्वादामुळं तुम्हाला माहिती आहे किती महिन्यात आपण चॅनल काढलं ना, किती महिन्यात आपलं फॉलो वाढलेत. मित्रांनो खूप खूप धन्यवाद. आज मालकांनी आपल्याला दोन शब्द बोलले, आपल्याला बाहेर दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आवाज आला ना मला.